Shri Narendra Tidke कला वाणिज्य महाविद्यालय रामटेक येथे जागतिक योग दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, शारीरिक शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर मनोज तेलरांधे हे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून पतंजली योग समिती रामटेकचे डॉक्टर योगेश रहाटे, डॉक्टर बापू सेलोकर उपस्थित होते. डॉक्टर रहाटे यांनी योगासनाचे जीवनातील महत्त्व सांगितले. डॉक्टर सेलोकर यांनी सूक्ष्म व्यायामाचे महत्त्व सांगितले. याप्रसंगी सहज व्यायाम ते योगासनाचे प्रात्यक्षिके त्यांनी करून दाखवले. अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर तेलरांधे यांनी दैनंदिन जीवनात व्यायामाचे स्थान अनन्यसाधारण असल्याचं सांगितलंय. याप्रसंगी मार्गदर्शकांचा वृक्ष देऊन महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.